युवक अध्यक्ष विकास पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांचे साईचरणी साकडं. साईबाबांच्या आशीर्वादाने राष्ट्रवादीचे तीन उमेदवार बिनविरोध विजयी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण तालुका युवक अध्यक्ष विकास पाटील यांच्यासह अनेक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिर्डी येथे जाऊन येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार निवडून यावे, तसेच अनिकेत तटकरे हे आमदार व्हावे यासाठी साईबाबांच्या चरणी साकडं घातलं होतं. त्यावेळी विकास पाटील, शांताराम बोरकर काका, प्रमोद तांडेल, शांताराम बोरकर, परशुराम मोकळ, वासुदेव पाटील, प्रकाश बांधनकार, तुळशीदास कोठेकर, भगवान पाटील, नशिकेत मोकल, सुमित म्हात्रे, वैभव म्हात्रे, प्रमोद पाटील, भरत महाडिक, अनंता ढेणे, राजू मानकवळे, विजय पाटील, दत्ताराम म्हात्रे, मनोज पाटील उपस्थित होते. आम्ही शिर्डीला जाऊन साईबाबांच्या चरणी साकडं घातलं काय आणि पेण नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे तीन उमेदवार बिनविरोध विजयी झाले काय, हा साईंचा साक्षात्कार असल्याचे युवक अध्यक्ष विकास पाटील यांनी बोलताना सांगितले. तसेच येणाऱ्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीचे सर्वच उमेदवार साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने निवडून येणार असून आमचे सर्वांचे लाडके अनिकेत भाई हे पुन्हा आमदार होणार अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली.
आज आम्ही अ, सर्व पेण तालुक्यातील सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज शिर्डी येथे अ, बोलायचं म्हणजे साकडं घालण्यासाठी आलेलो आहे. जे ज्या अ, आपल्या इलेक्शन लागलेले आहेत, आता होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी पक्षाला आणि तटकरे साहेबांना जास्तीत जास्त अ, लोकांचं बल मिळू दे आणि सर्वात जास्त कॅन्डिडेट आपले निवडून येऊ दे, हेही साकडं घालण्यासाठी इथे शिर्डीत आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे आमचे बंधू, आमचे युवा नेते अनिकेतभाई तटकरे, सर्वांचे लाडके नेतृत्व, कोकणचा हिरा, त्यांना लवकरात लवकर आमदारकी मिळू दे हे साकडं विशेष करून आम्ही शिर्डीत घालण्यासाठी सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. तरी साईचरणी एवढीच प्रार्थना आहे की त्यांना लवकर आमदार व्हावे, हीच साईचरणी प्रार्थना.
आज आपण आम्ही सर्वजण पेण तालुक्यातून सन्माननीय युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक अध्यक्ष विकासभाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होऊ घातलेल्या या जिल्हा परिषद असोत, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील आणि महायुतीचे उमेदवार कसे निवडून येतील, पुढे होणाऱ्या रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या स्थानिक स्वराज्य निवडणुकी, विधान परिषदेच्या निवडणुकीत सन्माननीय आमचे भाई अनिकेत भाई तटकरे हे पुन्हा एकदा आमदार व्हावा यासाठी आम्ही शिर्डी येथे साईबाबा चरणी साकडे घालण्यासाठी आलोत. ओम.
आपण पाहत आहात Shivtej Samachar.